ए भाई लोग, my bro is come back, come back.
चला आता गाडीच्या आवाजापेक्षा इथे शिट्टीचा आवाज जास्त आहे. सर उतरा उतरा.
बॉडीगार्ड. अरे सर नाही, ते आपलं भाई आहे. थांब, मी उघडतोय, थांब.
हे उतरा उतरा.
ऍक्च्युली विषय कसा आहे माहितीये का? सगळ्यात खाली येतात अंबानी, बिर्ला, टाटा, त्याच्यानंतर येतात शेठ लोका.
ओ शेठ, तुम्ही नादच केलाय थेट. ओ शेठ, तुम्ही माणूस हाय.
बॉडीगार्ड आहे का ड्रायव्हर आहे गाडीचा समजायच नाही. चल.
बॉडीगार्ड.
हा.
खुर्ची आहे.
हा, खुर्ची खुर्ची. बसा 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 भाई, बसा.
बसायला.
ए, उचला उचला उचला
अरे कसं काय पडलो भाईला पडताव.
उचला उचला उचला. अरे खुर्चीचा पावका तुटलाय.
हीच खुर्ची भेटली तुम्हाला?
अरे पावका आतमध्ये राहिलाय. पावका पावका पावका.
हीच खुर्ची भेटली तुम्हाला?
हा.
असल्या खुर्च्या वापरायच्या नाही.
Okay sir.
ती मंडळी येणार होती, ती कुठे आहे?
येतात येतात, वाट बघू आपण त्यांची. येतात.
वाट बघू.
हा येतात.
थांबायलाच लागेल इथं.
ओके.
अरे बापाचे कंचे भैया ना आणायला पाठवले.
अरे भैया ना भाई आहे भाई, चल बघायला.
सकाळी चल मग.
भाई भाई छोरी हाय.
छोरी आहे. त्यावेळी तर सांगलेला माणसा पाठवतील, मुलींना का पाठवला?
पाठवलंय.
उई ती बघ दातान कशी काट्या गोलगोल फिरवतय.
अरे ती दातांना ते दात साफ करत असेल काठीशी.
तिची कोलगेट मध्ये मिठूच नसल मग.
साखर असेल साखर.
चल बघू.
ए, भैया कोण आहे भैया?
अ, भैया ना भाई आहे भाई.
अशा तर त्याने आम्ही घालतो.
ही फ्लिपकार्टची चैनी मागवताना आपल्याला सांगतात.
मग काय?
राहू दे, जेवली हो का?
जेवली का काय? तुझी बहिणीच बघ तोंडात काय घालते ना आम्हाला विचारते जेवली.
ओय भाईची बहिणीस आहे काट डालेगा.
तू काप, मी हाय.
भाईला रकायचंय.
चमायला कोण भाई आहे?
यो बघ आमचा भाई दिसतोय.
होय, यो भाई आहे का कसाई आहे?
कसा ये आईला गणव निघाल. ए गंदे.
काय?
अरे गंदे.
अरे तू गंदा.
अबे गंदे गण म्हणजे बंदूक दे.
घे.
ठोक डालेगा.
माझी धोतर सुटली चमायला.
अरे भाई ती नकली बंदूक आहे, आपला तेवढा बजेट नाही.
अरे भाई तुला कोणी सगळी नकली बंदूक हाणायला?
काय करशील?
राहू दे सर, ऍडजस्ट करू.
हा चला निघायचं आहे आता.
राहू दे राहू दे, तू आपला माणूस आहे म्हणून तुला सांगतो. रातचे ऊन पर्यंत नाही. जेवलास का?
भाई मी काय जेवायला जाऊ आता.
आम्हाला इथं बोलवलं पण आम्हाला घर नाही माहित.
चल ना, मी नेते ना.
असं आहे काय?
तो आहे नाही.
चला चला सोबत चला
चला
चला.
माईला यो शेठचा पुरा राला तरी कया कौशी वाट बघायची. आम्हाला काय काम धंदा आहेत का नाही आहेत? गेला तरी कया.
आधीच तरी ऐकून नाही तो.
मी पण त्याच बोलतोय ना.
कधीपासून वाट बघायची?
अरे तू तू तू
आला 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 वाट.
गावागावामध्ये मान मिळतो या दादाला, मान मिळतो या दादाला.
नमस्कार.
नमस्कार.
राधे राधे.
कसं काय चाललंय?
मस्त, तुमच्या पैशानं सगळा चाललाय, तुमच्या कृपेने सगळा चाललाय. बसताव नाही? इकडे बसताव का तिकडे? इकडे बसताव. बसा बसा.
पप्पा बाई आहे, बाई बाई हो.
भाई भाई आहे. मला भीती वाटते. बेकार आहे, बेकार
ना. आम्ही आम्ही
अरे बाईला बघत काय बसलीस? काहीतरी मस्त पैकी भाईला घेऊन या. भाई आलाय, भाई चांगला फसला सांग काहीतरी. भाई आलाय, भाई चांगला एकदम भाई आलाय भाई. नाही नाही हा जय देव. नको नको.
थांबा थांबा, बघायला लागेल.
काय झालं? काय
काय
भाईच्या जीवाला धोका असू शकतोय.
अरे भाई तुला काय समजतंय? भाई सकाळपासून खाल्ला नाही मी. जातान ते जातान ते नुसतं बोलतात धोका आहे धोका आहे. कंचा धोका आहे भाई?
आमचं कामच ते आहे, चेक केल्याशिवाय आम्ही तुम्हाला खाऊ देणार नाही.
अरे भाई भूक लागली रे भाई.
नाही नाही नाही, थांबा थोडा.
अरे भाई कसं रे? काय ऐका नाही.
याच्यात काही नाही.
अरे भाई आणि ठेवलाय तरी काय काय खाऊया?
पप्पा बाईला तालपता ठेवली.
अरे भाई तरी तुला बोललेलो तुझ्या बॉडीगार्डला नको बोललो, साला हवरा सगळे जण. काय असू दे.
काय पाहिजे? काय पाहिजे?
औष औष औष.
पप्पा याला तर दमा आहे मायला.
नीट वाचताव.
ठोकून टाकेल.
त्या आईला माझा धोतलच तुटला त्या मा
जाऊ दे बॉडीगार्ड.
हा
खा झाली जरा खाज. बस.
शेठ, काय मदत करा, मदत करा, काय काहीतरी मदत करा, काहीतरी मदत मदत करा, मदत करा, मदत पैशांची करा, पैशांची, पैशांची, पैशांची मदत करा.
हा भाई ये काय अशी बोलते ये? कसली मदत? पैशाची ना? काला घाबरता बॉडीगार्ड?
हा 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 घ्या.
आपल्या पाच गाड्या आहेत, त्यापैकी एक चावी यांना देऊन टाक.
Thank you.
Thank you thank you. हा राहू दे, देते.
मला बर्थडेला गिफ्ट काय नाही दिलास ना, तिला डायरेक्ट गाडी दिली. थांब पप्पांनाच नाव सांगते,
अरे भाई तुला काही समजते का? पप्पासला सांगायची गरज काय आहे?
बघ तुझा कसा नाव सांगेन.
अरे भाईला कोणी आणली आहे?
मला काय माहित.
सगळे करे मधी मधी नसतंय.
शेठ स्वर्गेट, शेठ स्वर्गेट, शेठ
अयो गाडी कंची आणली एवढी मोठी?
गाडी गाडी घेतली.
मग कोणी दिली?
हा, आपल्या शेटनी.
कोणत्या सेठ?
शेठ होता तो तिकडचा, अं, त्यांनी गाडी आपल्याला दिली.
त्यांनी गाडी दिली तुला?
हो, मला गाडी दिली. हो, गाडी दिली.
बाईना तो कोण शेठ आहे इंद्रा आईला गाडी दिली. मी पण त्याशी गाडी घेते, मी पण त्याला लुटते, सपाट करून पाठवतो आमच्या गावांची त्याला.
<laughs>
किती भारी बघलास, बापूस पण कसा ना पोऱ्या पण कसा.
दिलदार हा?
हा मग
असा माणूस पाहिजे काहीतरी.
आपल्याला एक चावी मागायची
चावी आम्हाला चावी देसाल काय?
आपण निघायचं का? आपण निघू.
आम्हाला एक दे, त्यांना पण दिले, आम्हाला पण दे एक चावी.
खतम.
किती माणूस तुम्ही चांगला आहो. एक चावी द्या आम्हाला,
चावी आपली
घरात आले ना,
आमच्याकडे बघा ना, चावी द्या.
घरा घरात आमच्या
घर आहे
घरा चाव्या
घरा घरा घरा.
बरं
घरा ठेवायला चाव्या
चावी नाही, तुम्ही घाबरता का?
नाही नाही
बेसलेट आहे हा, बेसलेट घेऊन टाका, हा घेऊन टाका.
भेटले देता आम्हाला. वा, भारी काम. देव माणूस हो तुम्ही, देव माणूस, देव माणूस, देव माणूस, देव माणूस.
जास्त नका, माप एकच होता, एकच दिला, डबल नाही.
पाय काय आहेत तुमचं? पवित्र आहेत.
नाही राहू दे. तुझा काय आहे का नाही? डायलॉग दिला का नाही तुला? नाही दिला, राहू दे, पैसेच कमी दिले.
भाई भाई मला मदत करा, मला नवीन बिझनेस
अरे भाई काय करतो? अरे आता काय करते? काय पाहिजे मदत ना?
मला मदत करा, काहीतरी नवीन बिझनेस टाकायचा मला.
अरे भाई सगळा करते.
करा करा.
बॉडीगार्ड याने एक खोका देऊन टाक.
हा हा ए घे.
टकल्यान मारला माझ्या. चला पैसे असतील ना.
पैसे भरला भरले मी.
कधी आहेत कधी आहेत?
तुम्ही सगळ्यांना वाट पैसे.
नाही मी काय दिला.
या काय या खाली आहे, पैसे नाही.
नाही पैसे बडगाड,
नाही पैसे
हा पैसे टाकायचेच विसरलो.
पैसे कुठे गेले? अरे भाई तू यार काय? अरे पाच रुपये तरी टाकायचे, पण पाच रुपये टाकायचे ना.
आमच्या गावात आम्हाला शहाणपणी शिकवतोस तू, तुला दाखवतो थांब.
ओय
अरे भाई
बघ तू आता.
काय काढ झाले का?
अरे भाई तू मला का पण राहू दे बस तू. ये कसं रे तुमच्या गावात?
तुम्ही काय नाही दिलं हो त्याला,
मला वाटलं पाच रुपये असतील, पाच रुपये नव्हते. जाऊ दे, आपल्या काय
काय दिलाव नाही त्याला, फुसका फोका. बरं अजून काय काम आहे तुमचं?
मला वाटलं. हा काय आम्हाला ना तुमच्या गावात एक चांगली जागा बघायची.
जागा आपल्या गावात राज जागा आहेत ना?
राज जागा किती पाहिजे जागा?
हा हा
आवडी चालेल
मोठा शेठ ना आवरुशी जागा.
किती म्हणजे तीन चार पॉईंट बस होईल.
असं आहे, चालेल चालेल. पोराला पाठवू?
हा हा चालेल, पोराला चालेल.
पोराला पाठवते तुमच्या बरोबर.
हा पोराला पाठव.
ए पोरा, अरे एकला ये परत.
आलो आलो.
अरे बाबा नीट ये, परशील बिरशील
या हे साव सावकार सावकार साव
या यायला नको, याची कशी धोती निघते निघते.
नको, सांभाळून घ्या तुम्ही त्याला.
नाही निघाल
राहू दे सर.
जा यांच्या अंगावर, म्हणजे यांच्या सोबत जा, यांना जागा दाखवा.
सोबत जागा
जा, घेऊन जा.
तुम्ही आवरी चांगला नाही स्वतःला कसं काय
त्या काय असा व्हावाच असं
पहिलेपासून आहे
असं असं राहू दे सर.
असू दे, चांगला आहे तो.
बॉडीगार्ड फॉलो मी.
नीट जा.
चला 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 हो चला ताय चला.
साहेब नाही.
च्या बाईना आमच्या गावात जमिनी घ्यायला आला तर दाखवतो त्याला आता. हो भाई,
काय ना काय चल बघू चल.
आपल्या गावात जमीन लुटायला आलं सगळे. आपल्या गावात जमीन लुटायला चल लवकर त्यांना मारायचं आहे.
कोण आहे? ए
काही रे दुपारच्या तो झोपून नाही देव.
त्याला आपल्या गावात जमीन लुटायला आलं.
काय आपल्या जमिनी चल आता बघू कोण आहे तो.
चल मारत आहे त्यांना, मारत आहे. चल मारत आहे त्यांना.
आता
बता बता.
अरे बता बता नाही रे, पावका नाही लुटला.
आलं नाही तुतला बस तो
अरे तुमचा काय भरोसा नाही. बॉडीगार्ड
बुचक्या साहेब, ये आपली सगळी जमीन
जमीन का जमीन, जमीन का जमीन,
जमीन आता गांड त्या जमीन
लांदाच्या का जमीन.
कान तू तू पण का
बॉडीगार्ड काय बोलते यो?
जमीन जागा.
असा जागा जागा बोल ना. हा ठीक आहे,
बघा विचार कला पाच खोक देतात ते होतं सगळी जमीन तुमच्या नावावर करते मी.
पाच खोकं पाहिजे फक्त यांना, यांना पन्नास देऊन टाकू.
ओके
पन्नास नाही येतं बिते काय?
मग अरे तुम्ही सोबत होता पाच खोकण बोलतो का म्हणतोय?
पाच खोक म्हणजे समजला का तुम्हाला काय?
अरे समजलं नाही म्हणजे बोल, मी काय तत्र बोलते समजलं नाही मग काय नक्की बोलायचं आहे तुला?
आलं पन्नास पोती आम्हाला पाहिजे अख्ख्या जमिनीत. तुम्हाला का आम्ही काय येलं दिसलो का गावाला?
आता पन्नास
काय आहे पहिला दाखव मला.
ए, पिले रे.
चांगली जागा आहे, आपण हीच जागा घेऊ.
चमायला माझ्या टोटल तुटला चमायला तुझं फॅन आलं बा.
अरे मग त्याच्या हातात बाबू का दिसतात?
अरे तंबू गाराचा असेल, ऊन पडते ना जाम.
असं आहे का? फॅन आता आपल्या.
हो.
अण्णा घे याला याला.
या या. अरे थांबा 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 आलू थांबा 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 थांबा. जेवली का?